Good morning. मी मानसी बावधनकर, कोल्हापूर. मला विष्णू भोसले सरांनी लिंक दिलेली आहे. माझं वजन 13 किलो फॅट लॉस झालेला आहे. तर बाकीचे जे प्रॉब्लेम चॅलेंज होते ते पूर्ण कमी झालेले आहेत.
काय काय चॅलेंज होते?
पीसीओडीचा प्रॉब्लेम भरपूर होता, भरपूर म्हणजे भयानक होता. म्हणजे जे पिरियड झाले की माझं पोट खूप दुखायचं, म्हणजे भयानक. आणि एवढं दुखायचं की मला 3 दिवस मी 15 पेन किलरच्या गोळ्या खात होते, एवढा त्रास होत होता की म्हणजे गोळी खाल्ल्याशिवाय माझे पोट थांबायचं नाही, थोड्या वेळ थांबायचं परत चालू व्हायचं, असं कायम कायम चालू राहिलेलं. पेन किलरच्या गोळ्या भरपूर खाल्लेल्या मी. बाकीचं स्किन प्रॉब्लेम मध्ये पण स्किन पण माझी छान झालेली एकदम. म्हणजे आता पार्लर मध्ये गेले की विचारते मी फेशियल वगैरे करायला लागते का, ती म्हणते काय गरज नाही, छान दिसतंय तुम्ही अजून.
येस, म्हणजे तो एक खर्च वाचला.
खर्च.
नुसता खर्च वाचला नाही, काहीतरी केमिकल लावण्यापेक्षा
खर्च आणि वेळ पण वाचला. आ?
काहीतरी केमिकल लावण्यापेक्षा आपोआपच व्हायला लागले ना.
होय होय होय, खूप खूप रिझल्ट आणि फॅमिली रिझल्ट पण एकदम भारी आहे. आणि एनर्जी महत्वाची म्हणजे आता तर एनर्जी खूप महत्वाची आहे. कारण आमचा सीझन चालू झालाय, सकाळी इथनं आवरून जायला रात्रीचं दिवसभर टायमिंग नसेल, रात्रीचं यायचं टायमिंग नसेल, माझं बिझनेस असल्यामुळं.
हो, काय बिझनेस आहे ते पण सांगा जरा. लोणची बिणची एवढी मस्त मस्त एवढ्या ब्रँड आहेत त्यांच्याकडे, काजू कतली पण आहे बघा.
<laughs> ते सर सांगतील काय काय ते.
येस.
नमस्कार.
नमस्ते मंगेश सर. कोण आहे ते विसरून गेले होते, बावधनकर कोण आहेत ते लोकांनी.
काय हो.
गोडवा ठेवलाय मी.
Yes
नमस्कार, मी मंगेश बावधनकर, हरिओमनगर, कोल्हापूर मधून बोलतोय. मला विष्णुपंत भोसले सरांनी लिंक दिली. माझं वेट लॉस म्हणजे 19 किलो वेट लॉस केलाय मी. सरांनी एवढा फॉलोअप घेतला की राहुल सर, युवराज सर आणि भोसले सर यांनी एवढा फॉलोअप घेतला की माझ्यावर एवढं म्हणजे सकाळी उठवण्यापासून ते काय खाताय काय नाही खाताय हे सगळं बघून कधी माझा 19 किलो एवढा वेट लॉस केलाय की मला एनर्जी एवढी फुल झाली की मला कशाची गरज नाही, की असं एकदम दिवसभर एकदम छान वाटतंय, मस्त एकदम एकदम छान वाटत. आणि त्यामुळं एवढं म्हणजे पहिला आम्ही रंकाळा राऊंड मारत होतो पूर्ण, तर रंकाळा राऊंड मारून सुद्धा माझी काय वेट लॉस होत नव्हता.
yes
आता एवढा छान वेट लॉस होतोय की मस्तपैकी. आता जरी वाढला तरी कसा वेट लॉस कमी करायचा तरी हे मला चांगलं कळालं, त्यामुळे आम्ही आता एकदम हेल्दी आणि हॅप्पी आहे.
ओके. मंगेश सर, बिझनेस कशाचा आहे?
बिझनेस फूड आयटमचा आहे. चितळे डेअरी, मॅप्रो, महालक्ष्मी मसाले. त्यामुळे आम्हाला भरपूर काम असते दिवस.
खाण्याचे खाण्याचे
सगळे फूड आयटम आहेत आणि सगळे काजू कतली, मँगो बर्फी असे स्वीट स्वीट असल्यामुळे आम्हाला ते त्यावर आता खाण्यासारखं कंट्रोल झाले.
कंट्रोल कंट्रोल.
म्हणजे त्यामुळे आमचं वजन बिजन भरपूर वाढत होतं. आता सगळं व्यवस्थित आहे एकदम.
मंगेश सर, किती वर्ष ट्राय करत होता वेट लॉसला?
वेट लॉसला मी गेली आता एक 10-12 वर्ष मी कंटिन्यू म्हणजे दीक्षित लाईफ केलं. नंतर योगा मोठा योगा केला. नंतर एक आमच्या इथं राठी सर आहेत, त्यांच्याकडे मी केलं. तर मग काय एवढा फॉलो झाला नाही की जेणेकरून ह्या आपल्या ग्रुपमध्ये जो रिझल्ट आला तो इतरांचा, माझा, मानसीचा, आमच्या ऋतिकचा हाच रिझल्ट आला ना, खूप मस्त एकदम हेल्दी आणि हॅपी फॅमिली.
ओके, चलो, भारी रिझल्ट आहे, अख्ख्या फॅमिलीचा रिझल्ट आहे. म्हणजे आईपासून दोघांचाही मुलांपर्यंत सगळ्यांचा एकदम क्लास रिझल्ट आहे. एक एवढंच आहे काय मंगेश सर, मनावर किती परिणाम झालाय?
भरपूर.
मनावर म्हणजे पहिला जो चिडचिडपणा होता, कारण कामगार असल्यामुळे का नाही सगळेजण, त्यावर माझ्यावर खूप राग यायचा. काय काम झालं नाही की मला असा स्ट्रेस यायचा, मग टेन्शन यायचं आणि परत लोकांच्यावर राग करत होतो. मग ते आता आणि त्यात खाण्याचं प्रमाण जास्त वाढत होतं.
रागात भरपूर खात होते.
खाल्ल्यामुळे ते आणि परत वेट लॉस, वेट वाढायचं, असं व्हायचं होतं. म्हणजे तयारी म्हणजे रागावर नियंत्रण अजिबात नव्हतं. आता ते एकदम व्यवस्थित, एकदम हॅपी, आनंदात आहे. पोरांच्यावर एकदम मस्त आमची आणि बिझनेस एवढा ग्रोथ झाला आहे की पहिल्यापेक्षा डबल. हा सगळ्यात महत्वाचा विषय.
हा, कारण पीपल्स हँडलिंग स्किल कळतं ना हो. आपण ज्या वेळेला लोकांबरोबर डील करतो, आपण लोकांमध्ये असतो, त्यावेळेला लोकांना काय पाहिजे, लोकांची मानसिकता, त्यांच्या भावनांची आपण कदर करायला लागलो ना, नक्की आपला बिझनेस ग्रोथ होतो. कारण सर्व्हिस, बोलणं, या सगळ्या गोष्टींमध्ये फरक पडतो ना.
बरोबर.
येस, चलो, जोरदार क्लॅपिंग करणार आहोत आपण बावधनकर फॅमिलीसाठी.